नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा प्रयोग या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवरती मी रविराज साबळे पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सर्व शेवगा शेतकऱ्यांना सध्या एकच प्रॉब्लेम सतावतोय, तो म्हणजे शेवग्याची पानगळ. मग नवीन शेवगा लागवड केलेला शेतकरी असो किंवा जुना शेतकरी, तर याच विषयावरती आज आपण सविस्तर बोलणार आहोत. नेमकं हे का होतं, याच्यावरती उपाययोजना काय आणि आपण याच्यासाठी सगळ्यात प्रभावी उपाययोजना काय केली पाहिजे जेणेकरून आपल्याला कमी खर्चामध्ये आणि कमी कष्टामध्ये त्याचा उपाय होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, हे जे पानगळीचा प्रॉब्लेम आहे हा मुख्य फक्त पावसाळ्यामध्येच शेवग्याला आपल्याला आढळून येतो. पावसाच्या दिवसांमध्ये शेवग्याची पानगळ होते. हे प्रत्येक जे जुने शेतकरी आहेत त्यांना तर माहीतच असेल आणि नवीन शेतकऱ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही शेवगा लागवड करता त्यावेळेस शेवग्याच्या शेतीमध्ये जर जास्त पाऊस झाला किंवा जमीन जास्त ओली झाली त्यावेळेस तुमच्या शेवग्याची पानं पिवळी पडून गळायला चालू होते. पण हे पिवळी पडत असताना जर तुमची पानं म्हणजे बुडक्याकडून शेंड्याकडे जर गळत चालले असतील तर ते नॉर्मल आहे, पण शेंड्याकडून बुडक्याकडे येत असतील तर मग तो प्रॉब्लेम आहे अजून एक वेगळा बुरशी म्हणजे हुमणीचा. तर याच विषयावरती आपण आज बोलणार आहोत. तर शेवग्याची पानं पिवळी पडत असताना तुमच्या शेवग्याच्या पानांवर असे जर काळे डाग असतील तर समजून जा की हा बुरशीचा हल्ला आहे आणि त्यामुळे पाने गळत आहेत. आता ही बुरशी कशी येते आणि नेमकी पावसाळ्यातच का येते याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे बुरशी बॅक्टेरिया हा जिवंत असतो. बॅक्टेरिया जिवंत जमिनीमध्ये विषाणूच्या रूपांमध्ये आपल्या जमिनीमध्ये स्थिर असतो. पण ज्यावेळेस पावसाचं पाणी जमिनीत पडतं आणि पावसाचं पाणी पडल्यानंतर ते ॲक्टिवेट झाल्यानंतर आपले मुळं ज्यावेळेस जमिनीमधून अन्न घटक घेत असतात त्यावेळेसच तुमच्या जो बॅक्टेरिया आहे तो पण तुमच्या त्या मुळांमधून शोषला जातो आणि त्यामुळं झाडाची पानं पिवळी पडायला सुरुवात होते. आता याच्यामध्ये हे अशी परपड होत असते. 2 दिवसापूर्वी काहीच नव्हतं, पण ज्यावेळेस पुण्यांदा पाऊस चालू झाला म्हणजे मध्ये 4-5 दिवस पावसाने आमच्या इकडं मोकळीक दिली होती, पण नंतर चालू झाल्यानंतर परत एवढा पाला पडला. मग याच्यामध्ये पॅनिक होण्यासारखं काही नाही आहे. हे एक नॉर्मल लक्षण आहे. शेवगा शेतीमध्ये हे एक नॉर्मल गोष्ट आहे, पानं पिवळी पडणं. मग याच्यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात घ्या, नवीन शेवगा लागवड केलेल्या शेतकऱ्यांच्या शेवग्याचा पाला पिवळा पडायला नाही पाहिजे. कारण नवीन शेवगा लागवड ज्यावेळेस तुम्ही करत असता त्यावेळेस जर पाला पिवळा पडत असते तर तुमच्या जमिनीमध्ये खूप जास्त प्रॉब्लेम आहे हे समजून जा. जुन्या शेवगा शेतीमध्ये पाला गळणं हे नॉर्मल आहे, कारण आता हे एवढं मोठं झाड आहे आणि याच्यावर जर बुरशीने हल्ला केला, जमिनीमध्ये मुळांमधून ज्यावेळेस बुरशी झाडांमध्ये जाते त्यावेळेस ती ॲटोमॅटिक अशा प्रकारचे डाग तयार होतात. हे तुम्ही बघू शकता, याच्यावर डाग आहेत, काळे डाग, आणि त्यानंतर ते पान कमकुवत होऊन गळून जातं. आता ह्या पानांचं वय झालेलं नाही आहे. वय झाल्यानंतर पानगळ होणं हे वेगळी गोष्ट आहे आणि वय न होता शेवग्याच्या पानांची पानगळ होणं हे एक वेगळं लक्षण आहे. याच्यामध्ये फक्त पाऊस हाच फॅक्टर असू शकतो, कारण ज्यावेळेस जास्त पाऊस पडतो किंवा कमी प्रमाणात जरी पडत असला तरी पण पाऊस पडल्यानंतर बुरशी ॲक्टिवेट झाल्यामुळे तुमच्या शेवग्याची पानं गळणं हे हमखास नक्की आहे. मग याच्यावरती उपाययोजना काय करायला पाहिजे, तर उपाययोजना सिंपल आहे. तुमच्याकडे जर ड्रीप असेल तर एकरी 2 लिटर 20% क्लोरीपायरीफॉस हे तुम्ही 200 लिटर पाण्यामध्ये मिसळायचे आणि ड्रीपमधून झाडांना सोडून द्यायचे. आता बरेच शेतकरी मी औषध सांगितलं की कन्फ्यूज होतात. मी एवढं सुटसुटीत सांगत असताना कन्फ्यूज होण्याचं कारण नाही आहे. तुम्हाला ज्यावेळेस मी ड्रीपमधून सोडण्यासाठी औषधं सांगतो त्यावेळेस ती ड्रीपमधून सोडण्यासाठीच असतात, फवारण्यासाठी नसतात. तर तुम्हाला सिंपल जर रासायनिकमध्ये उपाय करायचा असेल तर सिंपल आहे, एकरी 2 लिटर क्लोरीपायरीफॉस 20%मधलं, क्लोरीपायरीफॉस 20%च्या पुढचे भरपूर प्रकार भेटतात, पण तुम्हाला फक्त 20%मधलंच घ्यायचं आहे. 20%च्या पुढचं घेताल तर झाड जळून जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं क्लोरीपायरीफॉस 20%मधलं घ्यायचं आणि 20%मधलं घेतल्यानंतर ते 200 लिटर पाण्यामध्ये मिसळायचं आणि ते ड्रीपद्वारे तुम्ही सोडून द्यायचं. आता बऱ्याच जणांकडे जर ड्रीप नसेल त्या ड्रीप नसणाऱ्या शेतकऱ्यांनी पण काय करायचं, तर पाऊस तर जमीन तर ओली असतेच, त्यामुळे काय आपल्याकडे पंप जो असतो, फवारा किंवा पंप, त्याच्या आपण 200 लिटर पाण्यामध्ये 2 लिटर क्लोरीपायरीफॉस टाकायचं, ही प्रोसेस सेम आहे, पण त्याची ड्रिचिंग करायची तुम्हाला झाडांना. 200 लिटर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये 2 लिटर क्लोरीपायरीफॉस टाकायचं 20%मधलं आणि ते पंपामध्ये भरून तुमच्या झाडांची संख्या भागिले 200 लिटर करायचं आणि झाडाला किती मिली येत आहे त्या प्रमाणामध्ये झाडांच्या बुडक्यामध्ये त्याची ड्रिचिंग करायची आहे. पंपाचं पुढच्या म्हणजे स्प्रेयरचं पुढचं तोंड असतं, ते काढायचं, फक्त पाणी पडेल असंच करायचं, स्प्रे झाला नाही पाहिजे. तर ही एक सोपी तुम्हाला टेक्निक आहे खत देण्यासाठी, औषध देण्यासाठी, ड्रिचिंग करण्यासाठी, ज्या शेतकऱ्यांकडे ड्रीप नाही आहे त्यांनी. आता ड्रीप असणाऱ्या शेतकऱ्यांनी तर तुम्हाला क्लोरीपायरिफॉसची ड्रिचिंग सांगितली आणि फवारणीसाठी मोनोक्रोटोफॉस आणि बाविस्टीन ही दोन औषधं एकत्रित करून तुम्हाला झाडांवरती फवारायची आहे. मोनोक्रोटोफॉस नाही भेटलं तर इमिडाक्लोप्रिड घ्या, इमिडाक्लोप्रिड नाही भेटलं तर इतर कोणताही एक कीटकनाशक घ्या जे की खूप स्ट्रॉंग नसेल, आणि बाविस्टीन किंवा मग तुम्ही ताकद घेऊ शकता. कॉन्टॅक्ट फंगीसाईड घेतलं तर ते अजून चांगलं, किंवा मग सिस्टमॅटिक घेतलं तरी काही हरकत नाही. पण फवारणी करत असताना प्रमाणांचं लक्ष घ्या. तुम्ही जर कीटकनाशक घेत असाल तर 1 मिली एका लिटरसाठी वापरायचे आणि बाविस्टीन घेतलं तर ते 1 ग्रॅम एका लिटरसाठी वापरायचे. या दोन्हींची एकत्रित फवारणी करायची आणि हे दर 10 दिवसाला तुम्हाला करायचे. फक्त क्लोरीपायरिफॉसची एकदाच ड्रिचिंग करा आणि फवारणी दर 10 दिवसाला ठेवा, कारण दर 10 दिवसाला फवारणी ठेवल्याने तुमची झाडं नक्कीच चांगली राहतात. आणि हे झालं रासायनिकचं. आणि जे शेतकरी जैविक शेती करतात त्या शेतकऱ्यांसाठी सिंपल उपाय, वेस्ट डिकम्पोजर तयार करायचं. वेस्ट डिकम्पोजरचं कल्चर उपलब्ध करून वेस्ट डिकम्पोजर तुम्ही तयार करायचं आणि एकरी 200 लिटर वेस्ट डिकम्पोजर तुम्ही शेतात सोडून द्यायचं. एका एकरासाठी 200 लिटर वेस्ट डिकम्पोजर सोडायचं आणि 200 लिटर वेस्ट डिकम्पोजर सोडल्यानंतर फवारणीसाठी तुम्ही जर तुमच्याकडे थायरो नावाचं औषध उपलब्ध असेल तर ते थायरो सिंगल फवारलं तरी चालेल, आणि जर तुमच्याकडे थायरो उपलब्ध नसेल तर 50% म्हणजे निम्म पाणी आणि निम्म वेस्ट डिकम्पोजर भरायचं आणि ते झाडांवरती स्प्रे करायचा. तुम्हाला याचा 100% फायदा होणार आहे. आणि असं नाही आहे झाडांची पानं गळाली म्हणजे त्याचं सगळं संपलं असं नाही आहे. झाड एकदा पानं गळती झाल्यानंतर परत एकदा त्याला अजून एकदा पालवी फुटणार आहे आणि परत एकदा झाड हे सदृढ होणार आहे. पण हे पाला गळण्याची कन्सेप्ट जर तुम्ही लक्षात घेतली तर हे फक्त पाऊस आणि बुरशीचा परिणाम असू शकतो, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही आहे. ज्या शेतकऱ्यांनी नवीन शेवगा लागवड केली आहे त्यांच्या शेतामध्ये जास्त जर बुरशीचा प्रॉब्लेम असेल तर मग त्यांची पाला गळणं 100% निश्चित आहे. पण शक्यतो नवीन शेवगा लावलेल्याला नाही असं व्हायला नाही पाहिजे. त्यांनी पण सेम प्रोसेस करायची आहे. <clears throat> एकरी 2 लिटर क्लोरीपायरिफॉस घ्यायचं 20% आणि त्याची ड्रिचिंग करायची आणि फवारणीसाठी मोनोक्रोटोफॉस आणि बाविस्टीन या दोन औषधांची फवारणी करायची.
आता मोनोक्रोटोफॉस बंद झालेलं आहे, त्यामुळं दुसरं कोणतंही कीटकनाशक घेतलं तरी चालेल. आणि हे जी मी औषधं सांगतोय हे तुमच्या मानसिकतेवर घ्यायची आहेत. याच्यामध्ये मी प्रयोग केलेले आहेत, मला त्याचा फायदा होतो, तेच तुम्हाला सांगण्याचा माझा प्रयत्न असतो. बाकी तुम्हाला वापरायचे नाही वापरायचे हे तुमच्यावर डिपेंड आहे. तर आजचा जो विषय होता हा गंभीर आहे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना हाच प्रॉब्लेम येतोय आणि ह्या प्रॉब्लेमवरती समाधान गरजेचं आहे. समाधान सोपं आहे. जैविकमध्ये करणाऱ्या शेतकऱ्यांनी वेस्ट डिकम्पोजर सोडलं तरी क्लिअर होऊन जातं. आणि तुम्हाला बुरशीचा प्रकारच बघायचा असेल तर तुम्ही बघू शकता, हे जमिनीवरती बॅक्टेरिया तयार झालेला आहे. आणि याच प्रॉब्लेममुळं हे जे पानं आहेत ना, हे पानांना कुजवण्यासाठी ही बुरशी आलेली आहे, पानांनाच लागलेली आहे पडलेल्या. तर अशा प्रकारे हा झाडांना प्रॉब्लेम आहे. जास्त पाऊस आणि जमिनीमध्ये शक्यतो पावसाचं अतिरिक्त पाणी थांबून देऊ नका. पाण्याचं ड्रेनेज शक्यतो चांगलं करा आणि पाणी पूर्ण निघून जाईल शेतामधून शेवग्याच्या, याची दक्षता घ्या. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काही अडचणी असतील तर माझा नंबर जो डिस्प्लेवर ब्लिंक होतोय त्याच्यावरती तुम्ही फोन करू शकता. फोन तुम्हाला जर प्रश्न असतील, जे गंभीर प्रश्न आहेत ते विचारण्यासाठी तुम्ही कॉल करू शकता कधी. आणि अजून एक, ज्या शेतकऱ्यांना नवीन शेवगा लागवड केलेला आहे त्यांनी जे दुसरे माझे जुने व्हिडिओ आहेत ते पण चेक करा, तुम्हाला परिपूर्ण माहिती भेटून जाईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.